नमस्कार मंडळी, याला आमच्याकडे पावटा म्हणतात किंवा पोपटी, जास्त करून तर पोपटी म्हणतात. तर या पोपटीची भाजी आपण कशी करायची ते तुम्हाला दाखवते. पूर्ण आहे ना, याला याचे दाणे काढायचे, ओले दाणे, आणि आपण याची रेसिपी करणार. तर माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते पण सांगा. याचे दाणे आपण आता काढून घेऊया. छान ताजी आहे शेतामधली आणि आमच्याकडे भरपूर प्रमाणात ही उगवले जातात. दाणे आहे ना, अशा पद्धतीने काढून घेते. बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी दाणे काढून घेतले. आता याला काय काय साहित्य लागते ते तुम्हाला दाखवते. तर एक कांदा मोठ्या साईजचा चिरून घेतला, आलं, लसूण, हिरवी मिरची, खोबरं आणि कोथिंबीर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळदी पावडर, धनिया पावडर. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकलं, कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, हिरवी मिरची आणि खोबरं आणि कांदा आपण भाजून घेऊया. छान सोनेरी कलर येईपर्यंत. आमच्याकडे ही पोपटी आहे ना, संक्रांतीच्या वाणामध्ये खूप वापरतात. पोपटीची शेंग नसल्याशिवाय आम आमची जी संक्रांत आहे ती होतच नसते. तर मी भाजून घेते छान कांदा वगैरे, बघू शकता. जिरं पण घालून घेतलं मी याच्यामध्ये. तुम्ही कशा पद्धतीने करता पोपटीच्या दाण्याची भाजी नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता याच कढईमध्ये आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहे. तेलामध्ये छान फ्राय करायचे. छान डाग छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं, जेणेकरून जो उगीर वास असतो दाण्याला तो निघून जातो. तर आहे ना, आपण दाणे आपले भाजलेले आहे. तर या पद्धतीने आपण याला छान बारीक करून घेऊया, मॅश करून घेऊया. झाले तेवढे करायचे. या पद्धतीने मी छान आहे ना मॅश करून घेतलेलं आहे, शिजले आहे अशा पद्धतीने. आता मी आता भाजीला फोडणी देते. कढई ठेवली गॅसवर आणि गॅस चालू केला. तेल टाकून घेते दोन चमच. तेल पण आपलं छान गरम होऊ देते कडकडीत. आपलं तेल आहे ना छान कडकडीत गरम झालेलं आहे. राई आणि जिरं टाकायचं. जे आपण वाटण बनवलं आहे ना ते पण तेलामध्ये छान परतून घेते.
अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत छान आहे ना मी परतून घेते. बघू शकता मित्रांनो, छान साईडला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला हा मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळदी पावडर, चवीनुसार मीठ, हे छान परतून घेते एकदा तेल सुटेपर्यंत. अशा पद्धतीने याच्यामध्येच कोथिंबीर घालून घेते थोडीशी. आणि आपला मसाला छान भाजत आहे, म्हणजे तेल सुटत आहे कडेकडेला. तर आता जो पावटा आहे तो आपण याच्यामध्ये आता घालून घेऊ. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी होतं तेच पाणी घालत आहे. तुम्ही सुकी करू शकता किंवा तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर रस्सा पण करू शकता. आमच्याकडे थोडं रस्सा आवडतो म्हणून मी रस्सा थोडं पाणी टाकते आणखी. आणि परत एकदा झाकण ठेवते. बघा किती सुंदर झाली आहे भाजी, बघू शकता. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आणि शिजत येते तीन ते चार मिनिट छान. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की बनवा, खूप छान असते चपातीसोबत किंवा ज्वारीची भाकर आणि भात भात पण गरम गरम असताना खूप छान असते ही रेसिपी भाजी, नक्की बनवा. झाकण ठेवलं, बघू शकता किती सुंदर आहे भाजी, बघूनच खावं असे वाटत आहे मला तर. झणझणीत पावटा भाजी तयार झाली आहे मित्रांनो, एकदम सुंदर छान, तरी पण छान आली आणि पावटा पण आपला छान शिजला आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता, नक्की बनवा, मी सांगितल्या पद्धत पद्धतीने नक्की बनवा आणि घरच्याची मने जिंका. बघा, रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.